पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील श्री छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक संचालक पदाच्या निवडणुकीसाठी आज मतदान प्रक्रिया पार पडतीये. जवळपास 22,800 सभासद असलेल्या या बारामती इंदापूर तालुक्यातील महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या सहकारी साखर कारखान्यासाठी मतदान प्रक्रिया पार पडतीये. राज्याचे उपमुख्यमंत्री, कारखान्याचे सभासद अजित पवार, माजी सहकार मंत्री तसंच राष्ट्रीय सहकारी साखर संघाचे अध्यक्ष Harshvardhan Patil, राज्य साखर संघाचे माजी अध्यक्ष पृथ्वीराज जाचक यांनी मतदानाचा हक्क बजावलाय. उद्या या निवडणुकीचा निकाल जाहीर होणार आहे.
दादा, एकतर्फी निवडणूक होणार असं तुम्ही सुरुवातीपासून हे जाहीर केलं.
नाही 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 नाही, एकतर्फी नाही. आम्ही नेहमी कुठली निवडणूक म्हटलं तर ती तुल्यबळ आहे असं समजूनच निवडणुकीत.
आता उपमुख्यमंत्री अजित पवार तुमची मतदानाची भेट झाली आहे, काय चर्चा झाली?
अरे या माणसाला माग
काय नेहमीच भेट होती. काय ते आले, ते म्हणजे आमच्या पॅनलला मतदान करा.
कॅमेरा मागे करा ना.
म्हणलं आमचं आणि तुमचं काय, म्हणलं शेतकऱ्यांचं पॅनल आहे.
समोरून बाईट घेतात.
ते काय नाही.
समोर दिसतोय ज्या पद्धतीनं प्रचार आणि लोकांच्या प्रतिक्रिया किंवा प्रतिसाद आहे, त्यामुळे निकाल तर स्पष्टच आहे. जवळजवळ हे एकतर्फी इलेक्शन असल्यासारखं आहे.
Zee 24 Taas.